नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू आज 9 मे 2024 रोजी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7645 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी रेंट फरदड कापसाला 6350 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी रेंटच कापसाला 7270 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सुपर क्वालिटी कापूस 7569 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7525 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7630 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7580 रुपये क्विंटल आणि रेंटचला 7000 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.